देशभरातल्या प्रमुख मंदिराचा जीर्णोद्धार करणाऱ्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची आज दोनशे नव्याण्णवी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. धनगर प्रतिष्ठान व धनगर प्रतिष्ठान महिला मंडळाच्या वतीने ठाण्यातील मासुंदा तलाव परिसरात असलेल्या अहिल्यादेवी यांच्या मूर्तीवरती नर्मदेच्या जलाने अभिषेक करण्यात आला. अहिल्यादेवी यांचे वंशज इंदोरच्या होळकर संस्थानचे श्रीमंत राजे यशवंतराव होळकर यांनी देशभरातील अहिल्यादेवी यांच्या प्रतिमांचे नर्मदेने जलाभिषेक व्हावा यासाठी नर्मदा तीर्थ पाठवण्यात आले होते. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंती दिनानिमित्त महेश्वर राजगादी येथून देशभरातील अहिल्यादेवींच्या प्रतिमांचं नर्मदेच्या तीर्थाने अभिषेक व्हावा यासाठी नर्मदा तीर्थ पाठवण्यात आले होते. राज्यात सांगली, पुणे, माळेगाव, बारामती, पंढरपूर, चौंडी, ठाणे इत्यादी ठिकाणी हे तीर्थ पोहोचलं आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या दैनंदिन दिनचर्येमध्ये नर्मदा स्नानाचा उल्लेख सापडतो. इतिहासातील हा सांस्कृतिक धागा पकडून युवराज श्रीमंत यशवंतराव होळकर यांनी नर्मदा तीर्थ धनगर प्रतिष्ठान यांना पाठवले असून यंदाची जयंती वेगळ्या पद्धतीने साजरी करण्यात आली. ठाण्यातील मासुंदा तलाव येथे अहिल्यादेवीच्या मूर्तीवरती सकाळी भाजपाचे ठाणे शहर जिल्हा उपाध्यक्ष डॉक्टर राजेश मढवी व माजी नगरसेविका प्रतिभा राजेश मढवी यांच्या हस्ते नर्मदा तीर्थाने अभिषेक घालून पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी ठाणे धनगर प्रतिष्ठानचे अध्यक्ष दीपक कुरकुंडे, धनगर प्रतिष्ठान महिला मंडळाच्या अध्यक्षा माधवी बारगीर उपस्थित होत्या. तसेच ठाणे महानगरपालिकेच्या वतीने सहाय्यक आयुक्त सोपान भाईक, वॉर्ड ऑफिसर आनंद पाटील, विकास मोरे यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले.